अडला हरी गाढवाचे पाय धरी या युक्तीप्रमाणे सध्या सोलापूर महानगरपालिकेचे भोंगळ कारभार सुरू असून अधिकारी कर्मचारी यांच्या कामचुकारामुळे आम जनतेचे जीव धोक्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 9च्या सुमारास अक्कलकोट रोड MIDC post ऑफिसजवळील पुलगम टेक्स्टाईल समोरील स्ट्रीट लाईटच्या पोलला विद्युत वायरी उघड्या असल्यामुळे मोठ्या प्रमाणात स्पार्क होताना दिसून आले. यात रिमझिम पाऊसही सुरू होता. तेथील नागरिक जात असताना घटना नजरेस पडल्यावर ते Jai Hind न्यूज चॅनलचे संपादक अमर हुमनाबादे यांना फोन करून कळवले व त्या तिथे पोहोचले. धोकादायक घटना नजरेस पडल्यावर त्यांनी तात्काळ याबाबत MIDC MSCB अधिकारी प्रसाद किरनळी यांना कळवले. त्यांनी तात्काळ ऑन ड्युटीवरील कर्मचारी अक्षय गायकवाड आणि वीरभद्र छापेकर यांना सदर घटनेपाशी पाठवून दिले. दोन्ही कर्मचारी हे जेवत असताना सदर घटनेची माहिती मिळाली होती. घटनेची गांभीर्यता ओळखून दोन्ही कर्मचारी जेवण अर्धवट सोडून घटनास्थळी दाखल झाले. स्ट्रीट लाईटच्या पोलला स्पार्क होत असल्याचे पाहिले व त्यांनी त्या उघड्या वायरला चिकटपट्टी लावून दुरुस्ती करून घेतली आणि पुढील होणारा मोठा अनर्थ टाळला. खरं तर याचे कारण असं होतं की महानगरपालिका विद्युत विभागातील कर्मचाऱ्यांना या रस्त्यावरील स्ट्रीट लाईटच्या पोल वर झाकण नाही याची कल्पना वारंवार कळवूनही कामचुकार कर्मचाऱ्यांच्या वेळी मारून नेण्याची सवय हे एखाद्या गरीब निष्पाप जीव घेतला असता. आता तरी विद्युत विभागातील कर्मचारी यांनी घटनेची गांभीर्यता ओळखून स्ट्रीट लाईट पोलवरील चा बंदोबस्त करावा असे मागणी सामान्य नागरिकांतून होत आहे. सिद्धरामेश्वराच्या कृपाने अनर्थ टाळला, पण भविष्यात असे घटना पुन्हा घडू नये म्हणून मनपा अधिकारी विद्युत विभागातील कर्मचाऱ्यांनी याची गंभीर दखल घ्यावी अशी विनंती सामान्य सोलापूर जनतेकडून होत आहे.
माझं नाव अक्षय गायकवाड आणि यांचं नाव आहे वीरभद्र छपेकर. आम्ही MIDC Akkalkot road MIDC इथे MSCBमध्ये कार्यरत आहोत आणि इथं हुमनाबादे सरांनी आम्हाला आमच्या किरनळी साहेबांना फोन केला आणि इथं सांगितलं इथं करंट येत होता या स्ट्रीट लाईटच्या पोलला. येऊन बघितलं तर हे आपलं हे आहे बॅनर आहे, ते बॅनरची बायडिंग तार जी आहे या उघड्या वायरला चिटकली होती. आम्ही येऊन याला आता इन्सुलेशन टेप लावलेला आहे, त्यामुळे मोठी जीवितहानी टळलेली आहे. तरी महानगरपालिकेने उघडे वायर हटवायला पाहिजेत, याला व्यवस्थित इन्सुलेटेड करून झाकण लावून ठेवायला पाहिजे.